जालना शहरातील महात्मा गांधी चमन येथे असलेली शासकीय जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये एक गंभीर प्रकार समोर आला. यामध्ये संबंधित काही डॉक्टर व कर्मचारी या रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या महिलांकडून व त्यांच्या नातेवाईकांकडून हजार पाचशे रुपये घेऊन उपचार करत असल्याची चर्चा सध्या पाहायला मिळत आहे. आणि याच संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी थेट रुग्णालयात धाव घेत रुग्णांकडून माहिती घेतली आहे. डॉक्टरांना सुद्धा जाब विचारलाय. लवकरच सर्व प्रकार थांबवा, नसता लोकशाही मार्गाने आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. तसेच स्त्री रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गवारे यांना बडतर्फ करा असेही यावेळी वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची मागणी आहे. यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गवारे भेटून त्यांच्याकडे तक्रारविषयी विचारले असता त्यांनी सांगितले की जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये असा कुठलाही प्रकार होत नसून तसे आढळून आल्यास संबंधित कर्मचाऱ्यांसह डॉक्टरांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे त्यांनी यावेळी सांगितले. यामध्ये रुग्ण व त्यांचे नातेवाईक त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तुमचं नाव काय आणि काय ब- इथली प्र- परिस्थिती आहे सिव्हिल हॉस्पिटलला?
माझं नाव दीपाली धम्मपाल मस्के. इथं बेडची सुविधा नाही. आम्ही सकाळी आलेलो आहे तर अजून पण बेडची सुविधा नाही झालेली आम्हाला. इथं त्रास होऊ राहिला मला, थोडाफार त्रास होऊ राहिला मला.
तुम्हाला बेड मिळाला होता का?
आणि नाही, बेड पण नाही भेटला आम्हाला. सकाळपासून आलेलो आहेत आम्ही. रक्त हे चेक करायला सांगितलं आहे आम्हाला. अं, पहिलं माझं सिजर झालेलं आहे, आता दुसऱ्यांदा पण बी पी वाढू राहिली, तर त्याने काय अजून ॲक्शन घेतलेली नाही.
डॉक्टर काय म्हणले तुम्हाला आता आल्यानंतर?
डॉक्टर बोलले की र लगे रक्त चेक करायला सांगितलंय आम्हाला अजून.
आणि तुम्ही ह्या अवस्थेत बाहेर बसलेल्या होत्या जमिनीवर?
हा हा, बाहेर बसलेलो होतो आम्ही अं, खाली बी.
काय तुम्ही आरोग्य मंत्र्याला काय मागणी करणार तुम्ही? खरंच इथली परिस्थिती काय आहे?
इथं स्वच्छता पण नाही आहे इथं दवाखान्यामध्ये आणि बेडची पण सुविधा नाही. पेशंट खूप खालीच बसलेले आहेत सगळेजण.
काय नाव आहे ताई तुमचं?
दीपाली धम्मपाल मस्के.
कुठं राहणार आहे तुम्ही?
साळेगाव.
काल इथं माझी मुलगी परवा दिवशी ॲडमिट केली डिलिव्हरीसाठी, तर अ, तिचं सिजर झालं आणि रक्त चेक करण्यासाठी आमचे घरचे आमचे मिसेस गेल्या, त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतले आणि मग ते मला माहीत नाही झालं. पण दुसऱ्या वेळेस पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस रक्त चेक करायला गेलो त्यावेळेस पण त्यांनी माझ्याकडून मला पन्नास रुपयाची मागणी केली. तर मी म्हणलो हे प- आ, इथंच राहू द्या, मी पैसे घेऊन येतो. त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही घेऊन जा, नंतर पैसे द्या. काल मी गेलो, काल मी तक्रार केली, तक्रार केली आणि तक्रार केल्याच्या नंतर ते पैसे घेऊन डबल तिथं गेलो की म्हणलं बाबा हे पैसे ते द्यायचे राहिले. त्यावेळेस दुसरा गणेश खांडेकर म्हणून माणूस होता, तर त्यांनी ते पैसे घेतले. तेव्हा म्हणे, मी म्हणलं याची काही पावती गिवती असते का? ते म्हणे पावती गिवती काही नसतं आणि हे ऑनलाईन पाठवावं लागत असतं, असं तो म्हणला. तो म्हणला आणि ते पैसे त्यांनी पन्नास घेतले. परत मी डॉक्टर साहेबाकडे गेलो, गवारे साहेबाकडे, तिथं बसलो. त्यांनी त्याला बोलून घेतलं आणि त्यांना समज दिली की बाबा असं करू नका, असं तसं, आणि मला ते अर्ज माफी त्यांना मागितल्यामुळं मी तो अर्ज मागे घेतला.
काय नाव आहे तुमचं?
रामराव उत्तमराव कोले. आम्ही कारला. मी एक समाजसेवक.
ताई, काय झालं, काय सांगाल, काय झालं?
आता मला ना नऊ महिने चौदा दिवस झाले आता. तर माझं म्हणणं आहे की मग आपली डिलिव्हरी द्या ना, डायरेक्ट शिजर करा. तर ते काही नाही, अगोदर औषध सोडू. मला औषध सोडायचं नाही, डायरेक्ट डिलिव्हरी करायची आहे ना शिजर ना.
कि किती दिवस झाले या हॉस्पिटलमध्ये आहात?
मला कालच आले मी, काल आले, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आजचे दिवस थांबा, आपण उद्या तुमच्यावर उपचार करू. त्यांना असं उपचार करा, उपचार काय सांगितलं आज की औषध सोडू. पण माझ्या अंगात इतकी ताकद नाही की उपचार करायला. माझं म्हणणं डायरेक्ट शिजर करा आणि मला मोकळं करा त्यांना.
किती दिवस झाले, किती महिने झाले?
नऊ महिने चौदा दिवस आज इतके दिवस झाले, असं म्हणणं आहे माझं. आणि त्याला जर वाटत असेल ते हे तर मग त्यांना मला सुट्टी द्या, मी येऊन चालले जाईल.
रात्री कुठं झोपू काही व्यवस्था होती का हॉस्पिटलमध्ये काही गरोदर मातांची?
व्यवस्था होती, पण मग इथं खाली झोपणं पडलं ना,
खाली झोपू घातला, बेड वगैरे भेटला नाही तुम्हाला?
खाली झोपणं नाही, भेट नाही ना, भेट नाही, भेट नाही ना.
बेड नाही दिला. काय म्हणून?
हा, म्हणजे जमिनीवर झोपल्यामुळं माझं पोट ताटलं ना, दुसरं काही नाही,
काय मागणी आहे तुमची आरोग्यमंत्र्याकडे? काय मागणी आहे तुमची, काय सांगाल आरोग्यमंत्री?
काही नाही. माझ्या अंगात ताकद नाही, माझं शिजर करा द्या ना, डिलिव्हरी करा माझी. मला औषध बिवषध काहीच सोडू नये. बाळाला काही झालं नाही पाहिजे. चौदा दिवस झाले, संडास बिंडास केली, कसं करायचं?
नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण ते त्यांनी काय केलं, ते टाचेच दिले नाही लव लवकर. हजार रुपयाची मागणी केली. एक हजार हजार रुपये दिले आमच्या घरच्यांनी द्यायला.
तुम्ही हजार रुपये दिले का त्यांना?
आणि वरती बी तीनशे रुपये घेतले, तेव्हा सलाईन लावली, सलाईन तिचं इंजेक्शन.
मग काय आरोग्य मंत्र्याला काय मागणी करता तुम्ही? हे असं व्हायला पाहिजे का?
नाही व्हायला पाहिजे ना असं. मग आता कोणाकडे असते, कोणाकडे नसते, सगळे देऊ शकत नाहीत ना.
काल काल
हां,
एक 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 तर हजार रुपये तुम्ही कशासाठी दिले होते?
बाहेर.
ते डिलिव्हरी केली म्हणून द्या म्हणले ते, नाही तर तर टाक्यात द्यायला नाहीत.
काय पेशंटचं नाव तुमचं?
ऋतुजा कृष्ण आनंदी.
हजार रुपये या जिल्हा रुग्णालय, सरकारी रुग्णालय नव्हे येतं.
तरी घेतले ना त्याने म्हणा, म्हणजे आपल्याला द्यावं लागेल, टाक्यात द्यायला नाही तोपर्यंत.
तुम्ही डॉक्टरांना संपर्क साधला का या संदर्भात?
डॉक्टर काय ते कोणी नव्हतं, रात्री टाईम होता ना,
कोणी घेतले? महिला कर्मचाऱ्यांनी का कोणी?
तर मला आज जाऊन देत नव्हते ना ते, आत नाही जाऊन दिलं.
पैसे कोणाच्या हातात दिले?
महिला कर्मचाऱ्या दिलं.
त्यांना ओळख सांगा
ओळख मला नाही सांगता, घरच्याला ओळखी द्या पेशंट.
पेशंटला.
तर टाके दिले नाही, तसं ठेवलं अर्धा तास. आणि वरी तीनशे रुपये घेतले म्हणा वरच्या.
जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत टाचे दिले नाही पेशंट.
नाही, टाके दिले नाही, तसे ठेवले. तर आमच्या घरचे मुले मी आणून देते ताबडतोब तवा ते.
दादा, कुठले आहे तुम्ही?
आम्ही कुंभार पिपळाचा भेंडाळा गाव आहे, घनसावंगी तालुका.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही जिल्हा स्त्री रुग्णालयाला भेट दिली, काय आढळलं?
अ, जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये आम्हाला काही पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता पाठीमागं आम्ही असंच घाटीमध्ये मोठ्या घाटीमध्ये जाऊन असंच त्या ठिकाणावर आम्ही एका पेशंटला मदत केली होती. त्याशी त्याच कारणाने आम्हाला काही नातेवाईकांनी इथून कॉल करून आता आम्हाला बोलवलं आणि आम्ही आता प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी बघितलं आहे तर तिथं सुद्धा इथं बी सुद्धा या महिला बाल रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. पैशाची मागणी पेशंटकडून केली जाते, त्याची तक्रार ती आणि तुम्हाला बाईटमध्ये त्या पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलेलं आहे. पेशंट दोन दोन तीन तीन दिवसापासून तिथं रात्री डिलिव्हरीला आलेले आडेल तडेल पेशंट त्या ठिकाणावर पेशंटचे दिवस भरलेले असताना सुद्धा लेडीजचे त्यांना खाली झोपवलं जाते फरशीवर, आतमध्ये बेड दिला जात नाही. अर्धे पेशंट आतमध्ये आणि अर्धे पेशंट बाहेर आहे. तुम्ही आता तिथं जाऊन आता तुम्ही उजल घेतलेली तिची, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आणि ही जी एक हे ज्या इथला जो अधिकारी आहे, या अधिकारीच्या गव्हाऱ्या नावाचा अधिकारी आहे, याची या ठिकाणावर हुकुमशाही चालू आहे असं दिसून आलं आहे तिथं. कारण की जर एखादा जर कोणी वाचा फोडायला गेला तर तिथल्या पेशंटच्या नातेवाईकाला ते आमच्यासमोर त्यांना धमकावण्याची कोशिश केलेली आहे. आम्ही आता रीतसर इथला जिल्हाधिकाऱ्याला डेलिकेशन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देणार आहे. त्याच्यानंतर इथला पोलिसाला सुद्धा आम्ही डेलिकेशन देणार आहे. याच्या पूर्वी आम्ही पाठीमागे एक आंदोलन करायची कोशिश केली तर पोलिसांना आम्हाला नोटीस दिली होती बाईटच्या माध्यमातून तुमच्या. तर आम्ही आता रीतसर कारवाई मा मागणार आहे त्याला, म्हणजे रीतसर आम्ही परमिशन मागून आम्ही ह्या दवाखान्यासमोर इथं निदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते येणार. आता आम्ही तुम्हाला इशारा देत नाही, इशारा देत नोटीस येते, आम्ही डायरेक्ट थेट काम करून दाखवणार आहे. याच्याही तोंडाला काळा फासू आम्ही, तुम्हाला दिसून येणार.
नाही, नक्कीच. आता काही पेशंटच्या नातेवाईकांनी आपल्याकडे तक्रार केलेली आहे की टाके दिले टाके देण्यासाठी हजार रुपयाची मागणी केली.
हो, ते दोन पेशंट तसे त्या ठिकाणी दिसून आले. टाके देण्यासाठी त्यांना हजार रुपयाची मागणी केलेली आहे. काही पेशंटला असं सांगले जातं आहे की या डॉक्टर लोकांचे इथं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना घेऊन जा, तिथं चांगली ट्रीटमेंट आहे. यांच्या तिथले खाली काही लोक खालचे लोक सांगतात त्यांना की बाबा तुम्ही बाजूच्या दवाखान्यात जा, अमका अमक्या दवाखान्यात जा, असे काही चार दोन दवाखान्याचे नावसुद्धा आलेले आहे. आणि ते डॉक्टर लोकांचे दवाखाने असल्याकारणाने ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना एवढी मोठी गव्हर्नमेंटची सुविधा आहे. इथला जो आरोग्य मंत्री आहे तो का झोपला का त्याला कळत नाही की या गोष्टी काय चालू आहेत. वारंवार ह्या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या विषयावर आवाज उठण्याची वंचित बहुजन आघाडी कोशिश करत आहे. आम्ही वारंवार रस्त्यावर या लोकांसाठी जनतेसाठी आम्ही फिरत आहे. आमचं म्हणणं इथल्या सी एसला सुद्धा आहे, तू बी काऊन डोळे बंद करून बसला बाबा, आम्ही तुला वारंवार सांगतो, तुम्ही जोपर्यंत माध्यमातून लोक रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत यांचे काही डोळे उघडत नाही. आम्ही इथल्या जे गव्हाऱ्या नावाचा अधिकारी त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि त्याच्यावर बी त्याला बी इथून बडतर्फ करावा आमची अशी मागणी आहे वंचित बहुजन आघाडीची.